या ठिकाणी एक कविता सादर होत आहे. संजय चवणकर हे थोडक्यात एक कविता जरांगे पाटलावर व्यक्त करत आहेत.
आम्ही धार्मिक संन्यासी पाहिजे, सामाजिक संन्यासी झाला तुम्ही.
लावलेले आहे. तब्बल 600 पोलीस कर्मचारी,
छत्रपती शिवाजी महाराज की.
करण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकता की मनोज जरांगे
या ठिकाणी सर्व स्वयंसेवक बांधवांना पुनश्च एकदा सूचना आहे, जे काही बांधव येत असतील त्या सर्वांना सूचना आहे, प्रत्येकांना महिलांसाठी व्यवस्था सिटी क्लबमध्ये केलेली आहे. त्यांच्या जाण्याचा जो मार्ग आहे तो सर्व महिलांना सिटी क्लबमध्ये येण्यासाठी स्वयंसेवकांनी रस्ता दाखवायचा आहे. ज्या जिल्ह्यामधून सर्वांनी या ठिकाणी रस्ता दाखवायचा आहे. या ठिकाणी पुरुष महिलांची व्यवस्था
हो, काही बोलायचं. ऐकून घ्या दोन गोष्टी.
जेणेकरून त्यांना येण्याची अडचण होणार नाही.
चांगले बोलणार आहे तुम्ही. बोला बोला, रॅली निघाली हे तर माहिती आहे ना, काय उत्सुकता आहे, वाट पाहत आहे मनोज जरांगे पाटील यांची तुम्ही. अजून काय सांगायचं आता वेगळं?
हो ना, बरोबर आहे.
विषयच नाही की हो. आणि ते काय ते पोरं पोलीस बंदोबस्त दाखवा. थांबा इथे.
हे शांत आणि संयमान रॅली निघण्याची पद्धत मराठ्याचा एक धर्म आहे, त्याच्याप्रमाणे बोलण्याची पद्धत.
मनोज जरांगे पाटील अर्ध्या तासामध्ये हिंगोली शहरामध्ये दाखल होणार आहेत.
त्या ठिकाणी आपले वाहनं आलेले असतील, त्या ठिकाणी महिला उतरलेल्या असतील, त्यांना
मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची जय्यत तयारी जी आहे ती हिंगोली शहरामध्ये करण्यात आलेली आहे. सकल मराठा बांधवांच्या वतीने आपण पाहू शकतो की मोठमोठे बडे मोठे बॅनर या शहरामध्ये झळकत आहेत आणि पोलीस प्रशासनाचा देखील तगडा बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
सिटी क्लबकडे येण्याचा रस्ता स्वयंसेवक बांधवांनी दाखवावा.
एकूण पोलीस प्रशासनाचे कर्मचारी 600 पेक्षा अधिक कर्मचारी जे आहेत ते या रॅलीला बंदोबस्त देणार आहेत.
ज्या ज्या ठिकाणी आपले पॉईंटची नेमणूक केलेली आहे त्या ठिकाणी सर्व समन्वयक आणि
या ठिकाणी सकल मराठा बांधवांच्या वतीने मोठा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. मनोज जरांगे पाटील यांच्या आगमनाची वाट मराठा बांधव पाहतायत दादा, आगमनाची वाट पाहताय, आरक्षण मागण्यासाठी आज रॅली निघते, काय सांगा?
ज्या रस्त्याच्या कडेला स्वयंसेवकांची नियुक्ती केलेली आहे अशा स्वयंसेवक बांधवांना पुनश्च एकदा सूचना आहे,
जनजागृती रॅली हे शांतते आणि नियमाने निघावं हीच आमची इच्छा आहे सगळ्यांची.
सर्वांनी आपल्या येणाऱ्या गाड्यावाल्यांना सुद्धा आपापल्या
आणि जरांगे पाटलाची सुद्धा हीच इच्छा आहे.
जे नियोजन केलेलं आहे,
आपल्या आजच्या तारखेची जी शांत आणि संयमाची रॅली निघावं आणि ओबीसीतून आरक्षण घेण्यासाठी जी समाज आपल्या एकत्रितपणानं पाठीमागं आहे हे आम्हाला सिद्ध करून दाखवायचं आज आहे.
त्या नियोजनाप्रमाणे
वाट बघताय मनोज जरांगे पाटील यांच्या आगमनाची, काय आतुरता आहे?
सर, आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ओबीसीतून आरक्षण पाहिजेत आणि ते आमचा हक्क आहे. ते मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि ओबीसीतून का मिळत नाही याचा सरकारने आम्हाला खुलासा द्यावा. कारण जेवढं आज ओबीसीला आरक्षण आहे, आपली आरक्षणाची पद्धत कशी आहे बा, लोकसंख्येच्या निम्म आरक्षण असावं, बरोबर? ओबीसीला आज आरक्षण किती आहे आणि ओबीसीची संख्या किती आहे समाजाची, ओबीसीची संख्या आणि ओबीसीला दिलेलं आरक्षण याची तफावत जर पाहिली तर 100% आमच्या हक्काचं आरक्षण ते खात आहेत. आम्हाला
13 जुलैला मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला जो अल्टिमेटम दिला होता तो संपणार आहे. त्यानंतर काय भूमिका घेतील मनोज जरांगे पाटील?
जे ते भूमिका घेतील त्याच्यावर आम्ही ठाम आहे. मराठा समाज ठाम आहे. कारण ते पण म्हणतात समाज माझा पक्ष. कारण त्यांच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही, आमच्या पुढे ते जात नाहीत. आम्ही जे मान्य करील ते मान्य करतात, ते जे मान्य करतील आम्ही ते मान्य करणार.
नक्कीच आपण पाहू शकतो की ओबीसी मधून आम्ही मराठा आरक्षण मिळवणार अशाच प्रतिक्रिया या ठिकाणी हिंगोलीच्या सकल मराठा बांधवांच्या येत आहेत. आणि
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे,
हम सब लढेंगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब लढेंगे.
सलामी जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांना देण्यात येणार आहे. दिनेश कुलकर्णी, NDTV.
आरक्षण आमच्या हक्काचं.